खामगाव उपप्रादेशिक कार्यालयाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतले रक्तदान. खामगाव शहरातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये तेवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक कर्मचारी व अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. खामगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताह अंतर्गत विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्याने एखाद्याचे प्राण वाचविले तर जातातच, पण त्या कुटुंबांवर कोसळणारा दुःखाचा कडू प्रसंग देखील टळतो. त्यामुळे रक्तदानाने रक्तदान केले पाहिजे व सामाजिक सलोखा जोपासला पाहिजे. एखाद्या वेळी अपघात झाला किंवा अनुचित घटना घडली तर त्यावेळी रक्ताची गरज भासते. रक्ताचा तुटवडा होऊ नये याकरिता ब्लड बँकेत रक्ताचा साठा असणे आवश्यक आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी B S S trust blood bank व कंपोनेंट लॅब यांनी सहकार्य केले. यावेळी उपपरीक्षक हेमंत खराब, हेमंत गावंडे, अमोल खिरोडकर, संतोष ग्यार, रवींद्र रुतकर, राजेश राठोड, कांदे मॅडम, आशिष शेळके, मनोज शेळके, जितेंद्र सोनोने हे उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत खामगाव प्रतिनिधी उबेद शेख सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र.
रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार सव्वीस अंतर्गत विविध उपक्रम घेतल्या जातात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय खामगाव मार्फत. त्यामध्ये रक्तदान हे एक उपक्रम होतं उपक्रम होतं ते आपण पार पाडलेलं आहे. आणि सर्वात जास्त अपघात झाल्यानंतर पहिले लोकांना रक्ताचीच गरज पडते. त्याच्यासाठी लोकांना रक्ताच्या याच्यानुसार कोणाचा प्राण जाऊ नये यासाठी आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.